नमस्कार, माझं जीवन या चॅनेलमध्ये परत एकदा मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? मजेत तर आहात ना? तर काही स्त्रियांचं असं म्हणणं असतं की आमच्या घरातील पुरुषांचं अशा प्रकारे वागणं आम्हाला अजिबात आवडत नाही. त्यांचं असं वागण्याने आमचं मन हर्ट होत असतं, आम्हाला खूप राग येत असतं, पण आम्ही काहीच करू शकत नाही. पण त्यांचं असं वागणं बरोबर आहे का? तर आजचा माझा हा व्हिडिओ याच विषयावरती आहे. तर हे पहा, मी असं कधीच म्हणत नाही की पुरुष चुकत नसतात, त्यांचेही खूप चुका होत असतात, त्यांचेही काही सवय असतात जे स्त्रियांना अजिबात आवडत नसतात. तर ते कुठल्या सवय आहेत ते पाहूयात. तर पहिली सवय ही आहे, तर काही पुरुष खूप आळशी असतात. सकाळी खूप उशिराने उठत असतात, कारण त्यांना जॉबला उशिराने जायचं असतं, म्हणून ते कुठलंही काम खूप स्लोली करत असतात. स्वतःचे कामे स्वतः करायला देखील ते कंटाळत असतात. त्यांना नेहमी असं वाटत असतं की मी घरी एकटा कमवतो, मी जे करेल ते योग्यच आहे, बरोबर ना? तर अशा पुरुषांमध्ये एक इगो असतो. त्यांना नेहमी असं वाटत असतं की मी एकटा कमवणारा आहे, मी जे करेल ते योग्यच आहे. आणि ते नेहमी घरातील स्त्रियांसमोर म्हणत असतात की मी एकटा कमवणारा आहे, मी जे बोलेल तुम्हाला तेच करायचं आहे, तुम्हाला तेच ऐकायचं आहे, ते बरोबर असेल किंवा चुकीचं असेल, बरोबर ना? तर पुरुषांना मला सांगायचं आहे, ते फक्त तुमच्या नजरेमध्ये योग्य असेल, पण ही सवय फार वाईट आहे. तर दुसरी सवय ही आहे, खाण्यापिण्यामध्ये देखील त्यांची नेहमी कटकट असते. त्यांना कुठलंही पदार्थ बनवून द्या, त्यामध्ये ते काही ना काही चुका काढतच असतात, कारण ही त्यांची सवय असते. ज्यावेळी सर्व जेवण चांगल्या प्रकारे स्वादिष्ट झालेलं असतं त्यावेळी तारीफ करणं तर त्यांना जमतच नाही, कारण त्यांना त्यामध्ये कमीपणा वाटत असतो, बरोबर ना? तर मला काय वाटतं, पुरुषांची ही सवयच झालेली आहे. जर बायको काही चांगलं काम केले असेल तर तिचं तारीफ करणं तर त्यांना जमतच नाही. जर समजा तिच्याकडून नकळत काही चुका झालेली असेल तर तेव्हा मात्र तिला सोडत नसतात, नेहमी तिला काही ना काही बोलत असतात. तर पुढची सवय ही आहे, ज्यावेळी ते काम करून घरी येतात, घरी आल्यानंतर असं वाटतं की जगभरातील टेन्शन आणि थकवा यांना झालेला आहे. ते बाहेर जितकं काम करत असतात तर आपण घरी तितकंच काम करत असतो, पण हे त्यांच्या लक्षात कधी येतच नसतं.
आपण दिवसभर घरी काय केलं, जेवण केलेलं आहे की उपाशी आहे, याचं त्यांना काहीच घेणं देणं नसतं. तर त्यांना दोनच गोष्टींची गरज असते, एक TV आणि दुसरं मोबाईल. दुसऱ्यांची त्यांना काहीच घेणं देणं नसतं. जेवण करतात आणि झोपून टाकत असतात आणि हे त्यांचं रेग्युलर रुटीन असतं आणि हे त्यांची सवय देखील आहे. तर काही पुरुषांना मला सांगायचं आहे, तुमची ही सवय तुमच्या घरातील स्त्रियांना खूपच हर्ट करत असतं, तुमच्या बायकोला खूपच हर्ट करत असतात. तर तिलाही तुमच्याकडून थोडासा वेळ हवा असतो, कारण ती दिवसभर घरी एकटीच असते आणि तुम्ही घरी आल्यानंतर तिला असं वाटत असतं की थोडा वेळ तुमच्यासोबत बोलत बसावं, दिवसभर झालेल्या गोष्टी थोडंसं शेअर करावं. तर हे पहा, हे साहजिकच आहे, कोणालाही वाटू शकतं, अगदी मलाही वाटतं. जर तुम्ही घरी आल्यानंतर तुमच्या कामामध्येच बिझी असलात तर आम्ही कुठल्याही गोष्टी कोणाला सांगणार, कोणाला शेअर करणार? या गोष्टींचा देखील थोडासा विचार करा. तर तुमच्यासाठी तुमची अख्खी फॅमिली तुमच्याकडे असते, तर आमच्यासाठी तुम्ही फक्त एकटेच असता. तर पुढची आणि शेवटची सवय ही आहे, आपल्यावर त्यांच्या अपेक्षा खूप असतात, पण त्यांच्यावर आपण अपेक्षा ठेवू नये. आपण त्यांना कुठलीही गोष्ट त्यांना सांगून विचारून करावी, पण जर तेच त्यांची ही अशी वेळ असेल तर आपण त्यांना महत्त्वाची वाटत नाही. ते आपल्यासमोर कुठलेही महत्त्वाची गोष्टी शेअर करत नसतात. त्यांना असं वाटतं की मी घरातील कर्ता पुरुष आहे, मी काही केलं तरी चालेल, पण तुम्ही काही करण्याच्या अगोदर मला विचारायला हवा, माझी सल्ला घ्यायला हवी. तर मला काय वाटतं, नवरा बायकोमध्ये कधीही मी तू नसावा, ते दोघेही एकमेकाला तितकेच महत्त्वाचे असले पाहिजे. यामध्ये कोणी लहान मोठं नाही, दोघांचा वाटा तेवढाच असतो. तर यामध्ये कोणी कमी आणि कोणी जास्त नसतं, दोघेही एकमेकाला तेवढेच महत्त्वाचे असतात. तर मला एकच म्हणायचं आहे, तुमचं असं वागणं तुम्हाला योग्य वाटतं का किंवा तुम्हाला बरोबर वाटतं का? मला एकच सांगा, जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही फक्त तुमचं विचार करत आहात, दुसऱ्यांचं नाही. तर काही स्त्रिया, काही बायका बोलून मोकळे होत असतात आणि काही बायका हे सर्व सहन करून शांत राहत असतात, ते काहीच बोलत नसतात, फक्त सहन करत असतात. तर जगातील प्रत्येक स्त्रीला आपल्या नवऱ्याकडून या दोनच गोष्टींची अपेक्षा असते, एक म्हणजे प्रेम, दुसरं म्हणजे सन्मान. या गोष्टी जर त्यांना भेटल्या ना तर त्यांना तुमच्याकडून दुसऱ्या कशाचीही अपेक्षा राहत नसते. तर त्यांना थोडंसं प्रेम आणि सन्मान द्या, मग पहा ते तुमच्या संसाराला आणि तुमच्या घराला स्वर्ग बनवतील. तर आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नेहमी खुश राहा, हसत राहा आणि पॉझिटिव्ह राहा. बाय.